Good morning all of you. चला, आज आपण क्रांतिकारकांची रिव्हिजन घेऊ. फास्ट सांगतो मी तुम्हाला. परवा दिवशी क्रांतिकारकाचे जे काही व्हिडिओ झाले, म्हणजे जे काही लेक्चर झालं, त्यामध्ये मी तुम्हाला आज काय दोन तीन राहिले तेवढे आपण घेऊ. म्हणलं दोन तीन घेण्यापेक्षा आपण पहिल्यापासून सगळं कव्हर करून सांगूया. वासुदेव बळवंत फडके. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण आद्य क्रांतिकारक कोण बघितले होते? वासुदेव बळवंत फडके. त्यांचा जन्म रायगडच्या शिरढोण येथे झाला म्हणलो होतो आपण. पुण्यात त्यांनी पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा चालू केली. ओके, शाळेचे रूपांतर पुढे भावे स्कूलमध्ये झाले. फडके यांनी दत्त महात्म्य, बघा दत्त महात्म्य हे सुमारे सात हजार ओव्यांचं दत्ताचं चरित्र लिहिलं. त्यानंतर पुढे त्यांच्या सहकार्य पहिला दरोडा कुठं घातला म्हणून विचारतात. पहिला दरोडा कुठं घातला? धामारीमध्ये. ओके, दरोडा टाकणे व ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारणे, युद्ध पुकारणे ध्यानात ठेवा. आणि पुढं सार्वजनिक काका यांनी त्यांचे वकीलपत्र घेतले. ही कालच्या व्हिडिओमध्ये झालंय, फक्त मी तुम्हाला आज काय करालोय, रिव्हिजन द्यायला लागलोय. काय काय लक्षात ठेवायचंय बघा. आद्य क्रांतिकारक म्हणतात Poona native education, Bhave school, त्याचं रूपांतर कशात झालं पुढं, सॉरी पुणा इन्स्टिट्यूशनचं रूपांतर भावे स्कूल मध्ये झालं. दत्त महात्म्य सात हजार ओव्यांचा चरित्र त्यांनी लिहिला. पुढं सार्वजनिक काकांनी काय केलं, त्यांचं वकीलपत्र फडक्यांचं स्वीकारलं होतं. पुढं एडनच्या तुरुंगात, एडन एडनच्या तुरुंगात त्यांचा क्षयरोगामुळे मृत्यू झाला. कशामुळे मृत्यू झाला? क्षयरोगामुळे. ओके, चापेकर बंधू काय म्हणतात बघा पुढं. एक अठराशे सत्त्याण्णव रोजी चापेकर आणि बालकृष्ण, बघा दामोदर चापेकर आणि बालकृष्ण चापेकर या दोघांनाही पुण्यातल्या काय केलं, रॅडची, प्लेगचा कमिशनर रॅड ह्याची ह्या दोघांनी काय केली, हत्या केली. रॅडचीच नाही तर लेफ्टनंट आयरिस्टर, म्हणजे रॅड आणि त्याचा सहकारी लेफ्टनंट आयरिस्टर ह्या दोघांची कुणी हत्या केली, दामोदर चाफेकर आणि बा बालकृष्ण चाफेकर यांनी. मग यांनी काय केलं, गणेश खिंडीमध्ये त्यांनी हत्या केली. तर दामोदर, बालकृष्ण, वासुदेव आणि मवी रानडे या चौघांना काय केलं, खटला भरला ब्रिटिशांनी आणि चौघाला काय केली, फाशी दिली. बघा प्लेगसाठी, प्लेग हा आजार पसरला होता. अगोदर कॉलरा आलतं, कॉलरा नंतर प्लेग आला आणि प्लेग नंतर आता प्लेग नंतर आता काय आलेला आहे, कोरोना आलेला होता, ध्यानात ठेवा. म्हणजे असे तीन मोठ्या महामारी आहेत त्या. अगोदर कॉलराची साथ पसरली होती. राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होणार होतं अठ्ठावीस डिसेंबरला, पुण्यामध्ये होणार होतं बावीस डिसेंबरला. बावीस डिसेंबरला बावीस डिसेंबरला पुण्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होणार होतं. बावीस डिसेंबर अठराशे बावीस डिसेंबर अठराशे एक मिनिट हा बावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला पुण्यामध्ये होणार होतं बावीस डिसेंबरला. बघा ही तारीख कुठं माहित नाही, तारीख मी तुम्हाला सांगतोय. बावीस डिसेंबरला पुण्यात होणार होतं, पण पंच अठ्ठावीस डिसेंबरला मुंबईला घेतलं ती. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ती मुंबईमध्ये झालं. आणि मुंबईमध्ये का झालं, कारण पुण्यामध्ये काय पसरली होती, good morning good morning Sagar market good morning. पुण्यामध्ये काय होती, कॉलराची साथ पसरली होती. पुढं चालून प्लेगची साथ आली आणि प्लेगच्या साथीच्या निर्मूलनासाठी रॅड नावाचा एक कमिशनर नेमला आणि त्याला एक सहकारी दिला लेफ्टनंट आयरिस्टर. यांनी प्लेगच्या नावाखाली अत्याचार केले, त्रास दिला, बरेच त्यांनी गोष्टी केल्या. त्यामुळे चापेकर बंधूंनी त्यांचा काय केला, पिक्चर केला, म्हणजेच कार्यक्रम केला. ओके, चला नेक्स्ट, चंद्रशेखर आझाद. काल मी सांगितले तुम्हाला Hindustan Socialist Republican Army. Chandrashekhar आझादांचे कार्य तुम्हाला मी कालच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेत, तुम्ही कालचा व्हिडिओ बघा मागचा, त्यामध्ये चंद्रशेखर आझादाचं मी तुम्हाला सांगितलंय. भगतसिंग, सुखदेव, भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी कायदेमंडळात बॉम्ब टाकला. मी तुम्हाला काल सांगितले कायदेमंडळात का बॉम्ब टाकला, कारण दोन बिल आलते कायदेमंडळात, पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्यूट बिल. ह्या दोन बिलांना विरोध करण्यासाठी, पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्यूट बिल ह्या दोन बिलांना विरोध करण्यासाठी कायदेमंडळात काय केला, बॉम्ब टाकला. कुणी? भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी सँडरसनचा वध केला. कुणाचा? सँडरसनचा वध केला तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. बघा, तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी ह्यांना फाशी देण्यात आली. तेवीस मार्च यांना फाशी. आणि कुठं फाशी दिली ही महत्वाची गोष्ट आहे, लाहोरमध्ये फाशी दिली. कुठं फाशी दिली? लाहोरमध्ये. त्यानंतर पुढं उधम सिंग. उधम सिंगने काय केलं मी काल सांगितलंय, जलियनवाला बाग हत्याकांडाचा कारणीभूत असलेला जनरल ओडवायर हा लेफ्टनंट गव्हर्नर जनरल होता. बघा, लेफ्टनंट गव्हर्नर होता हा, लेफ्टनंट गव्हर्नर जनरल ध्यानात ठेवा. कोण? ओडवायर. आणि जनरल कोण होता? डायर. जनरल डायर सापडला नाही, पण ह्या उधम सिंगनं इंग्लंडमध्ये जाऊन, बघा लंडन मध्ये जाऊन हत्या केली उधम सिंगनी ओडवायरची. ओके, चला श्यामजी कृष्ण वर्माने काय केलं, लंडन येथे इंडिया हाऊस, त्याला मराठीमध्ये काय म्हणले, भारत भवन, एकोणीसशे पाच ला तारीख इथे लिहितो मी. इंडिया हाऊसची स्थापना जर विचारली तर एकोणीसशे पाच, किती? एकोणीसशे पाच ला इंडिया हाऊस श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंडमध्ये इंडिया हाऊस ही स्थापना केली संस्थेची. त्यांनी the Indian socialist हे काय केलं, वृत्तपत्र इंग्लंडमध्ये सुरू केले, the Indian socialist, ध्यानात ठेवा. ओके, श्यामजी कृष्ण वर्मा. पुढं लाला हरदयाल, मी काल सांगितलंय तुम्हाला, लाला हरदयाल गदर पार्टी. हे बघा सॅन फ्रान्सिस्को, अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को मध्ये गदर पार्टीची स्थापना केली. गदर बघा अमेरिकेच्या सॅन फ्रान्सिस्को मध्ये गदर पार्टीची, आणि गदर हे वर्तमानपत्र सुद्धा काढले. मी काल सांगितलं होतं तुम्हाला गदर वर्तमानपत्राची सुरुवात, आमचं आमचा धर्म काय बंड, आमची जात काय बंड, अशा पद्धतीनं गदर वर्तमानपत्राची सुरुवात होती. चार पाच यमक जोडणाऱ्या पंक्ती होत्या. शेवटी बंड बंड, ही म्हणजे काय बंड, ती म्हणजे काय बंड, ती म्हणजे काय बंड, असं लिहिलं जायचं. गदरचा अर्थच काय होतो, बंड होतो. ओके, मदनलाल धिंगरा ही पण लक्षात ठेवा बरं का. ए कुणी कुणाच्या खून केले, कुणी कुणाची हत्या केली विचारतात. कर्जन वायलीनं कुणाला मारलं, मदनलाल धिंगरानं कुणाला मारलं, जॅक्सनला कुणी मारलं, हे असं सगळं विचारतात. मदनलाल धिंगराने कर्जन वायलीला मारले.
कर्जन वायली, लॉर्ड कर्जन वेगळा आणि कर्जन वायली वेगळा. गोळ्या घालून ठार केले. ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगराला फाशी देऊन टाकली. बघा, म्हणजे फाशी तर भेटणार, आता खून केलाय म्हणल्यानंतर खुनाची शिक्षा फाशीच होती. ओके, खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्डवर हल्ला केला. किंग्सफोर्डवर, न्यायाधीश किंग्सफोर्डवर हल्ला केला. कुणी? खुदिराम बोस आणि प्रफुल्ल कुमार चाकी यांनी किंग्सफोर्डवर हल्ला केला. ही किंग्सफोर्ड हा न्यायाधीश जुलमी होता, ध्यानात ठेवा. ह्यांनी ब्रिटिशांच्या बाजूने न्यायनिवाडे केले. मग खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी ह्या क्रांतिकारकांनी काय केलं, किंग्सफोर्डवरनं असं किंग्सफोर्ड चालला असताना त्याच्या ह्याच्यावर म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्या परेडवर, त्याच्या ह्याच्यावरच बॉम्ब टाकला आणि त्या किंग्सफोर्डवर काय केला, हल्ला. किंग्सफोर्ड मेला नाही बरं का, किंग्सफोर्ड वाचला, परंतु ह्या दोघांना मात्र पकडून फाशी दिली गेली. किंग्सफोर्ड ह्यातनं दगावला नाही, किंग्सफोर्ड ह्यातनं वाचला. पुढं अनंत कनेरे, अनंत कनेरेने कोणाचं, आता ही बघा, ही जरा मोठा वध आहे माझ्या दृष्टिकोनानं, कारण ह्याने कलेक्टर मारलाय, कलेक्टर जॅक्सनचा वध केला, कलेक्टर जॅक्सनचा, अनंत कनेरे, ध्यानात ठेवा. एकोणीसशे नऊ साली नाशिक येथील विजयानंद थिएटरमध्ये, विजयानंद थिएटरमध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध केला, त्यांना अटक व फाशी झाली अनंत कनेरेनं. बघा, दे विजयानंद थिएटरमध्ये शारदा नाटक होतं, देवल नाटक कंपनीचं, इथं दिलेलं नाही नाटक कुठलं होतं सांगतो, शारदा नावाचं नाटक होतं, देवल हे नाटक कंपनी होती, तर विजयानंद हे थिएटर होतं. विजयानंद थिएटरमध्ये देवल कंपनीचं शारदा नाटक होतं आणि ती नाटक बघायला जॅक्सन गेलतं. मग जॅक्सन बघायला गेल्यानंतर जॅक्सनला काय केलं, जाताना वाटत अडवलं आणि आनंद कनेरेनं त्याच्यावर काय केले, गोळी मारून त्याची हत्या केली जॅक्सनची. मग जॅक्सनची हत्या केल्यामुळं आनंद कनेरेनं स्वतः ती हत्या स्वीकारली सुद्धा, स्वतः सांगितलं की मी ही खून, मी ही हत्या स्वीकारतोय, स्वतःवर घेतोय. मग आनंद कनेरेला पकडलं गेलं आणि आनंद कनेरेला काय केलं, अटक झाली आणि त्यानंतर त्याला फाशी पण दिली. हे असे समाज सुधारक आहेत बघा, आपले क्रांतिकारक आहेत बघा. या क्रांतिकारकांचं जीवाचं बलिदान आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी गेलेलं आहे. ओके, पुढे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर, क्रांतिकारकाची लिस्ट आली आणि त्यात स्वातंत्र्यवीरांचं नाव नाही आलं असं होऊ शकत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर, व्ही दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर, दोन भाऊ बाबाराव सावरकर आणि दोन भाऊ बाबाराव सावरकर आणि विनायक दामोदर सावरकर, दोघंही भाऊ भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी लढले, झिजले, झगडले. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर, कुठं? नाशिक जिल्ह्यातील भगूरमध्ये झाला. त्यांनी भगूरमध्येच एकोणीसशे साली म्हणजे स्वतःच्याच गावात एकोणीसशे साली मित्रमेळा नावाची संघटना, ही संघटना कसली होती? गुप्त संघटना होती. कसली संघटना होती? गुप्त. नाशिकमध्ये दोन बांधवांनी मिळून, भावांनी मिळून, बाबारावांनी आणि विनायक दामोदररावांनी एकोणीसशे साली मित्रमेळा नावाची एक गुप्त संघटना काढली. संघटनेचा हेतू होता सशस्त्र क्रांती. सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून ब्रिटिशांना हुसकावून लावणे. दामो चाफेकर बंधूंना जाहीररित्या भर चौकात फाशी दिली आणि ही विनायकरावांनी बघितलं, त्यांचं मन तेव्हापासून अस्वस्थ झालं. विनायकरावांनी ठरवलं की आता जोपर्यंत भारताला स्वातंत्र्य होत नाही तोपर्यंत आपण पण थांबायचं नाही. भारताचं स्वातंत्र्य हीच विनायकरावांनी त्या दिवशी शपथ घेऊन काय केलं, त्यांच्या अंत्यविधीला शपथ घेतली भारताच्या स्वातंत्र्याची विनायकरावांनी. ओके, चला नाशिकमधील भगूर येथे अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी, अठराशे त्र्याऐंशी म्हणल्यावर लगेच इल्बर्ट विधेयक आठवलं पाल पटकीन, लगेच आपल्याला इल्बर्ट विधेयक खाटकन डोक्यात आलं पाहिलं आपला इल्बर्ट विधेयक आहे बाबा म्हणून. ओके, चला अठराशे त्र्याऐंशी झाला. नाशिकमध्ये एकोणीसशे ही एक संघटना सारखं विचारते बरं का, मित्रमेळा संघटना केव्हा स्थापन झाली? मित्रमेळा संघटना एकोणीसशे साली स्थापन झाली, गुप्त संघटना होती. या संघटनेचे पुढे रूपांतर एकोणीसशे चार ला अभिनव भारत, अभिनव भारत एकोणीसशे चार. ए ही अभिनव भारत संघटना लंडन मध्ये सुद्धा झाली एकोणीसशे सहा ला. चार ला कुठं झाली? नाशिकमध्ये झाली अभिनव भारत. आणि चार लगेच दोन वर्षांनी पुढे बघा लंडन मध्ये झाली. श्यामजी कृष्ण वर्माच्या इंडिया हाऊस मध्ये अभिनव भारतची सुरुवात केली लंडन मधल्या लोकांसाठी. ओके, त्यानंतर इटलीच्या, अहो काय बघा इटलीले, इटलीच्या मॅगझिनीचे मॅगझिनीचे चरित्र, इटलीच्या मॅगझिनीचे चरित्र सावरकरांनी अनुवाद केला. इटलीच्या मॅगझिनीनं कशा प्रकारे इटलीमध्ये स्वातंत्र्य मिळवून दिलं ते आपल्या लोकांना बी कळावं म्हणून त्या इटलीच्या मॅगझिनीचे चरित्र मराठीमध्ये अनुवादित केलं आणि महाराष्ट्रातल्या लोकांना वाचायसाठी दिलं. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर त्यांनी ह्याचं पुस्तक लिहिलं. अठराशे सत्तावन्न एक स्वातंत्र्य समर हे सावरकरांनी काय केलं, पुस्तक एक ग्रंथ लिहिला. त्यांनी रत्नागिरी येथे पतित पावन मंदिराची निर्मिती केली. पतित पावन मंदिराची निर्मिती, आणि ह्या पतित पावन मंदिराच्या ओपनिंगला, ह्या पतित पावन मंदिराच्या उद्घाटनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलवलं होतं, ध्यानात ठेवा, पतित पावन मंदिराच्या ओपनिंगला. ओके, असो. मग ही सगळ्या वरनं खाली गोष्टी आहेत त्या. स्वातंत्र्यवीर सावरकर काय होते, कशा पद्धतीने झालं, त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा कशी दिली, ती पन्नास वर्षाची शिक्षा दिली. ती म्हणले होते तोपर्यंत सरकार राहिलं तर खरं, तोपर्यंत ब्रिटिश राहिले तर खरे असं म्हणले होते. त्यांना जेलमध्ये टाकलं होतं, त्यानंतर परत त्यांना सोडून पण आणलं. हे टोटल अकरा समाजसुधारक आहेत, आपलं क्रांतिकारक आहेत. हे अकरा क्रांतिकारक खूप महत्वाचे आहेत. पोरांनो, अभ्यास करत असताना परीक्षा विमुक्तीला टार्गेट करा. आपल्या ठोकळ्यामध्ये, ही ठोकळ्याची पीडीएफ आहे, आपल्या ठोकळ्यामध्ये ज्या ज्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत त्या त्याच गोष्टी तुम्हाला ठासून दिलेल्या आहेत. जर सावरकरांवर प्रश्न आला तर अभिनव भारतवर येणं रास्त आहे, स्वातंत्र्यवीर समरवर येणं रास्त आहे, भगूरमध्ये त्यांचा जन्म झाला, मित्र मेळा, म्हणजे ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या त्या महत्वाच्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. हायलाइट करा, पिक पॉइंट करा आणि पाठ करून टाका. टोटल किती बघितले आपण? अकरा बघितले. एकदा फास्ट रिव्हिजन घेऊ आपण. कुठले कुठले अकरा होते बघा बघा.
हा, एक नंबरला कोण बघितलं? वासुदेव बळवंत फडके. त्यांना काय म्हणायचं? आद्य समाज सुधारक. त्यांनी काय केले पुण्यामध्ये? पुणा नेटिव्ह एज्युकेशन, बघा पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही संस्था स्थापन केली. त्याचंच पुढे काय झालं? भावे स्कूलमध्ये रूपांतर झालं. सात हजार ओव्यांचा त्यांनी दत्तचरित्र हा एक ग्रंथ लिहिला. त्यानंतर त्यांनी पहिला दरोडा धामारीमध्ये टाकला. कुणाच्या मदतीनं? त्यांच्या दोस्तांच्या मदतीनं. ओके, सार्वजनिक काकांनी त्यांचं वकीलपत्र घेतलं आणि त्यांना एडनच्या तुरुंगात ठेवलं. तिथं त्यांचा क्षयरोगामुळे मृत्यू झाला. दोन नंबरला बघितलं आपण चापेकर बंधू. चापेकर बंधूंनी काय केलं? प्लेग नावाचा आजार पसरला होता, त्या आजाराच्या निर्मूलनासाठी रॅड कमिशन कमिशनर आणि लेफ्टनंट आयरिस्टर ही दोघं आणले होते. तर ह्या दोघांचा त्यांनी काय केलं? गणेश खिंडीमध्ये, कुठं? गणेश खिंडीमध्ये ह्या दोघांनी त्यांचा खून केला. म्हणून त्या खटल्यात ही दोघं तर पकडले, प्लस त्यांना सहाय्य करणारे दोघं, असं चौघा जणांना काय केले इंग्रजांनी? फाशी देऊन टाकली. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीची स्थापना झाली. अल्फ्रेड बागेमध्ये झालेला किस्सा मी तुम्हाला सांगितलाय. त्यानंतर पुढं भगतसिंग सुखदेव, भगतसिंग बटुकेश्वर दत्त यांनी कायदेमंडळामध्ये काय केलं? बॉम्ब टाकला. का सरकारचं कान उघडणी करण्यासाठी, कुणाला मारण्यासाठी नाही. ते बॉम्ब टाकला, बॉम्ब टाकला म्हणून बघा, हा बॉम्ब टाकला म्हणून त्यांना अटक केली, परंतु त्यांच्यावर खटला गोवण्यात आला सँडरसनच्या वधाचा. सँडरसनचा वध का झाला मी काल सांगितलंय तुम्हाला. मारायचं सँडरसनला नव्हतं, मारायचं स्कॉटला होतं. स्कॉट नावाचा माणूस मारायचा होता, पण चुकून सँडरसन मेला. सगळे सारखे दिसते इंग्रज, त्यांना कळलं नाही स्कॉट कोण आहे सँडरसन कोण आहे. आणि स्कॉटला का मारायचं होतं? कारण सायमन कमिशनच्या वेळेस स्कॉटनी लाला लजपतरायच्या डोक्यात काठी मारली होती आणि लालाजींचा मृत्यू झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी स्कॉटला मारायचं होतं, पण मारलं कोणाला? सँडरसनला. ओके, असो. तेवीस मार्च एकोणीशे एकतीस ला बॉम्ब फेकला, ही शिक्षा बारकी आहे, मग मोठी काहीतरी शिक्षा दिली पाल म्हणून सँडरसनचा खटला गोवला गेला. आणि तेवीस मार्च एकोणीशे एकतीस ला भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू ह्या तिघांना लाहोरमध्ये फाशी देण्यात आली. ओके, चला पुढं. उधम सिंग, जलियनवाला बाग हत्याकांड तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, रक्तरंजित झालेली गोष्ट जलियनवाला बाग हत्याकांड. जलियनवाला बाग हत्याकांड मध्ये उधम सिंगने म्हणजे जलियनवाला बाग हत्याकांडच्या निषेधार्थ किंवा त्याचा बदला म्हणून उधम सिंग यांनी जनरल ओडवायर ह्याची काय केली, इंग्लंडमध्ये जाऊन गोळ्या घालून हत्या केली. पुन्हा नंतर उधम सिंगला पकडलं, फाशी दिली. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये एकोणीसशे पाच ला इंडिया हाऊसची स्थापना केली. त्यांनी the Indian socialist हे वर्तमानपत्र सुद्धा सुरू केले. नेक्स्ट, लाला हरदयाल यांनी अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को मध्ये गदर पार्टीची सुरुवात केली आणि त्यांनी गदर नावाचं एक वर्तमानपत्र सुद्धा काढलं. गदरचं अर्थच होतो बंड. ओके, मदनलाल धिंगरा, मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीची हत्या केली. मदनलाल धिंगराला पकडून फाशी दिली, ध्यानात ठेवा. खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्डवर बॉम्ब टाकले, किंग्सफोर्ड वाचला. किंग्सफोर्ड सर पोलीस भरती डॉक्युमेंट मध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतंय का? काल यश कालचा व्हिडिओ बघून काढा तुम्ही, काल सरांनी जी व्हिडिओ टाकलाय त्यात बघून काढा. ओके, चला खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी यांनी न्यायाधीश किंग्सफोर्डवर बॉम्ब टाकला, किंग्सफोर्ड वाचला, किंग्सफोर्ड मेला नाही. अनंत कनेरे, अनंत कनेरेने विजयानंद थिएटरमध्ये अवघा दिले, विजयानंद थिएटरमध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सन शारदा नाटक बघायला गेलता. देवल कंपनीचं शारदा नाटक होतं, ते शारदा नाटक बघायला गेलता. त्यावेळेस त्यांनी काय केलं, ह्या जॅक्सनला गोळ्या घातल्या, जॅक अनंत कनेरे जॅक्सनला गोळ्या घातल्या, जॅक्सनचा वध केला, त्यामुळे त्याला पुन्हा अटक केली आणि नंतर फाशी दिली. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म बगूरमध्ये झाला बघितला आपण, अठराशे त्र्याऐंशी ला झाला बघितलं. एकोणीसशे सहा त्यांनी मित्रमेळा नावाची संघटना स्थापन केली. एकोणीसशे चार ला मित्रमेळाचं रूपांतर पुढे कशात झालं, अभिनव भारत. मित्रमेळा ही गुप्त संघटना होती. अभिनव भारत पुन्हा इंग्लंडमध्ये सुद्धा स्थापन केली. त्यांनी इटलीच्या जोसेफच्या मॅगझिनीचं ध्यानात ठेवा चरित्र, आत्मचरित्र अनुवाद केला मराठीमध्ये. एवढंच नाही तर अठराशे सत्तावन्न हे स्वातंत्र्य समर पुस्तक सुद्धा सावरकरांनी लिहिलं. त्यांनी एक पतित पावन मंदिराची सुद्धा काय केली, स्थापना केली. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. सिंपल लँग्वेज मध्ये समजेल असं शिकवताय सर, धन्यवाद धन्यवाद. समजेल असं शिकवल्यानंतरच फायदा होतो. ओके, फक्त मला काय सांगायचं आहे, पोलीस भरती तोंडावर आहे, जास्त करण्यापेक्षा जी पेपरला येते ती करा. आता हे अकरा जी दिले आहेत ही महत्वाची आहेत म्हणून तुम्हाला दिले आहेत, आणि ह्याच्यामध्ये खूप सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला काय केलेलं आहे, अं, दिलेलं आहे. तुम्ही काय करा, आपला ठोकळा आता नवीन ठोकळा एक यायला लागला, एक दहा दिवसात आपला ठोकळा येते, खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये माहिती वगैरे दिली आहे, जरा अपडेट वगैरे भरपूर झालेला आहे, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ शकताय. चला नवीन काहीतरी घेऊन मी उद्याच्या लेक्चरला येतोय. आज एवढं फक्त आज माझ्यासाठी हेच होतं की तुम्हाला क्रांतिकारकची रिव्हिजन द्यावी, दोन तीन राहिले तेवढे कव्हर केले, आज नवीन याची आपण दिली. आता उद्याच्याला काहीतरी नवीन मला तुम्ही कमेंटमध्ये टाकत चला काय घेऊ म्हणून, ते नवीन मला सांगत चला की काय नवीन कुठली अपेक्षा आहे का तुम्हाला, ऑनलाईनचं काय घेऊ म्हणून, मी इतिहास घेऊ का भूगोल घेऊ, राज्यघटना घेऊ, नेमकं काय जर तुम्हाला तर हे जरा मुद्दा घ्या, आमच्यासाठी खूप जरा अवघड वाटतोय असं काय जर मला टाकत चला, म्हणजे ते लेक्चर मला घेता येतील. आलं लक्षात? आता इतिहासाचं झालेलं आहे, आपण काय करू इतिहासामधलं किंवा भूगोलाचं किंवा कुठल्या तरी एखादी हा राज्यघटना, महाराष्ट्राची हिस्ट्री, बर अठराशे सत्तावन्न पी वाय क्यू. चला मी पी वाय क्यू उद्याच्या लेक्चरला अठराशे सत्तावन्नचे पी वाय क्यू घेतो. कुणी कुठनं युद्ध केलं, काय झालं, अठराशे सत्तावन्नचा उठाव खूप महत्वाचा पेपरसाठी, पेपरला एक प्रश्न अठराशे सत्तावन्नच्या उठावावर येतो, पी वाय क्यू घेतो. राज्यघटना आता न कार्तिक, राज्यघटना नंतर घेऊ आपण. आधी काय करतो मी अठराशे सत्तावन्नचे पी वाय क्यू, राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचे पी वाय क्यू. आता मी तुम्हाला डायरेक्ट असं शिकवण्यापेक्षा पी वाय क्यू उभा करतो पुढं आणि एक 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 प्रश्न विचारून त्याच्यावर काय करतो एक्सप्लेनेशन द्यायला लागतो. म्हणजे काय होतं एक्सप्लेनेशन मधनं अभ्यास होईल. ओके, काय अडचण? थांबायचंय, रजा घेऊ तुमची मी.
दोन तीन क्वेश्चन येतात सर. हो, इतिहासाला दोन तीन प्रश्न शंभर टक्के येतातच. इतिहास म्हणण्यापेक्षा, अहो पोलीस भरती म्हणण्यापेक्षा वर्षभरात जेवढे पेपर होतात तेवढ्या सगळ्यांना इतिहास हा वेटेज टॉपिक टॉपिक आहेच. आणि त्यानंतर आपण भूगोलाचे बी काही कन्सेप्ट घेऊ. जरा थोडं डिजिटल बोर्डवर नकाशे वगैरे चांगले दाखवले का ज्वलंतपणे, तर समजायला भूगोल सोपा पडतो. मस्तपैकी एक चांगला नकाशा तुमच्या पुढे उभा करतो आणि फिजिकल जॉग्राफी एक लेक्चरमध्ये सांगण्याचा प्रयत्न, एक दोन लेक्चरमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. झाडे, वने, नद्या, त्यानंतर खनिज संपत्ती, नकाशा असल्यामुळे जरा सोपं भारी वाटेल बघायला पण. ओके, चालतंय, चला, thank you, bye bye. Comment टाकत चला, तुमच्या काय अडचणी असल्या अडी अडचणी सांगत चला.